मित्रांनो नमस्कार, मी UMESH BANKAR आपलं स्वागत करतोय. नुकतीच केंद्रीय निवडणूक आयोगाच्या मुख्य निवडणूक आयुक्तपदी gyanesh Kumar यांची 26वे मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून निवड झालेली आहे. त्यांनी राजीव कुमार यांची जागा घेतली आणि त्यांच्या निवडीनं एक चर्चेला उधाण आलेलं आहे. आणि ते कारण असं की बाबा gyanesh Kumar यांची जी निवड झालेली आहे ती निवड जे अलीकडेच एक आपल्याकडे एक कायदा आलेला आहे, ज्या कायद्याचं नाव आहे मुख्य निवडणूक आयुक्त आणि इतर निवडणूक आयुक्त त्यातील नियुक्ती, सेवाशर्ती आणि कार्यकाळ विधेयक 2023. तर या कायद्यानुसार यांची निवड झालेली आहे. तर बघा, या कायद्याला थोडा स्पर्श करण्याआधी आपण थोडा काही बेसिक पाहण्याचा प्रयत्न करूया. तर मित्रांनो, जेव्हा आपण निवडणूक आयोग म्हणतो, हा निवडणूक आयोग जो पाहतोय आपण, हा केंद्रीय निवडणूक आयोगाबद्दल जनरली आता बोलतोय. तर हा आयोग राज्यघटनेमध्ये कलम 324 मध्ये नमूद आहे आणि 324 मध्ये नमूद केलेल्याप्रमाणे हा आयोग, त्याचे सदस्य संख्या वगैरे वगैरे बऱ्याच गोष्टी काही त्याच्यामध्ये तरतुदी दिलेल्या आहेत. आता गोष्ट अशी की बाबा आपल्याकडे जे आयोग आहे हे त्रिसदस्यीय आहे. सुरुवातीला तो एक सदस्य होता, कालांतराने मग 1990, 88, 90च्या दशकामध्ये तो द्विसदस्य झाला आणि पुन्हा 1993 पासून तो त्रिसदस्य. अर्थातच ही किती सदस्य संख्या असली पाहिजे याची नोंद नाही आहे, तो राष्ट्रपतीला वेळच्या वेळी ठरवण्याचा अधिकार आपण दिलेला आहे. तर सध्याच्या घडीला आपल्या निवडणूक आयोगामध्ये 3 सदस्य आहेत. त्यातील बघा, आता त्रिसदस्यीय आयोग म्हणतो आपण, त्यातील जो मुख्य निवडणूक आयुक्त आहेत ते आहेत gyanesh Kumar आणि इतर निवडणूक आयुक्त जे आहेत इतर दोन, ते आहेत सुखबीर सिंग संधू आणि विवेक जोशी, असे इतर दोन आहेत. अशा पद्धतीने त्रिसदस्यीय आयोग असं आपण म्हणतो. आता गंमत अशी की बाबा आतापर्यंत 25 निवडणूक आयुक्त आपल्या निवडणूक आयोगाला लाभलेत आणि आता 26व्या निवडणूक आयुक्ताच्याच मुख्य निवडणूक आयुक्ताच्या वेळी आपण एवढी चर्चा का करतो, सर्वत्र ही चर्चा रंगते, ही चर्चा का रंगते, हा महत्वाचा मुद्दा. आता गोष्ट अशी की बाबा हे जे निवडणूक आयुक्त आहेत आणि मुख्य निवडणूक आयुक्त आहे यांच्या निवडीचा अंतिम अधिकार, बघा मी अंतिम अधिकार म्हणतोय, अंतिम अधिकार राष्ट्रपतीला आहे. म्हणजे राष्ट्रपती या सर्वांच्या नियुक्त्या करते. मात्र राष्ट्रपती निवड करण्याआधी म्हणजे राष्ट्रपतीकडे जे काही नाव जातं ते थोडा प्रोसेसनं जातं आणि ह्या प्रोसेसमध्ये थोडा फॉल्ट असल्यामुळे, म्हणजे सर्वांचं म्हणणं असं आहे बऱ्याच लोकांचं की बाबा या प्रोसेसमध्ये फॉल्ट आहे. आता ती प्रोसेस कोणती किंवा ती पद्धत कोणती ज्या चुकांवर आपण बोट ठेवण्याचा प्रयत्न करतोय, तर ही चूक किंवा ही प्रोसेस अशी आहे की बाबा हा कायदा येण्याआधी, बघा कोणता कायदा पुन्हा एकदा उल्लेख करतोय मी, की मुख्य निवडणूक आयुक्त आणि इतर निवडणूक आयुक्त त्यातील नियुक्ती, सेवाशर्ती आणि कार्यकाळ विधेयक 2023 हा डिसेंबर 2023 मध्ये आपल्या संसदेमध्ये मांडण्यात आला, तो सादर करण्यात आला आणि या कायद्यानुसार यांची निवड करण्यात आली. आता गोष्ट कशी ते सांगतोय तुम्हाला की बाबा याआधी 1991चा कायदा होता या निवडणुकांसंबंधी, निवडणूक आयोगाशी संबंधित जे काही तरतुदी होत्या त्याच्यानुसार, आणि त्या कायद्याच्या तरतुदीनुसार ह्या सगळ्या गोष्टी चालत होत्या. मध्यंतरी सुप्रीम कोर्टामध्ये एक केस गेली होती जिचं एक सुंदरसं नाव आहे की बाबा अनुप बरनवाल विरुद्ध युनियन ऑफ इंडिया केस 2023 मध्ये होती. हा कायदा येण्याच्या आधीची केस आहे ती. आता गंमत काय झाली की त्या केसमध्ये सुप्रीम कोर्टानं म्हटलं की बाबा संसदेने लवकरात लवकर एखादा कायदा आणावा आणि की बाबा जे आपण यांच्या नियुक्त्या करतोय, मुख्य निवडणूक आयुक्त असतील किंवा निवडणूक आयुक्त असतील, तर यांच्या निवडणूक आयुक्तांच्या निवडीची एकंदरीत पद्धत काय असावी, काय प्रोसेस असावी, यासाठी संसदेने कायदा आणावा. पण तोवर सुप्रीम कोर्ट म्हणतंय या केसमध्ये की तोपर्यंत आम्ही एक प्रोसेस देतो तुम्हाला, त्या प्रोसेसला फॉलो करा आणि जेव्हा तुम्ही कायदा आणाल तेव्हा मग त्या कायद्यानुसार तुम्ही निवड करा. आता सुप्रीम कोर्टानं 2023 मध्ये सांगितलेली जी पद्धत होती ती काय होती की त्या सुप्रीम कोर्टानं म्हटलं की आम्ही एक निवड समिती देतोय तुम्हाला. आता अंतिम तुम्हाला मी सुरुवातीला सांगितलं की बाबा एक बघा की अंतिम अधिकार म्हणजे हे जे सर्व मुख्य निवडणूक आयुक्त असेल किंवा आयुक्त असेल यांचे अंतिम अधिकार कोणाला आहेत निवडीचे, तर अंतिम अधिकार आहेत राष्ट्रपतीला. समजण्याचा प्रयत्न करा थोडं, राष्ट्रपती बघा अंतिम अधिकार राष्ट्रपतीला आहेत. मात्र जरी राष्ट्रपतीला अधिकार असले तरी पण सुरुवातीचा जो टप्पा आहे तो आहे शोध समितीचा. काय होतं की एक शोध समिती असते, सॉरी शोध समिती. आता काय असतं की या शोध समितीमध्ये जनरली आता ही यांची जी निवड झाली ते अर्जुन मेघवाल हे केंद्रीय जे मंत्री आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली एक शोध समिती होती. ही शोध समिती काय करते आधी हे समजून घ्या. सुरुवातीचा टप्पा हा पहिला टप्पा आहे शोध समितीचा. याच्यामध्ये काही सदस्य असतात जनरली. तर ही शोध समिती 5 लोकांचे नावं फायनल करते. किती लोकांचे? 5 लोकांचे नावं. आता हे 5 लोक कोण असतात की बाबा केंद्रीय कॅबिनेट सचिव दर्जाचे हे सगळे लोक असतात. तर 5 लोकांचे नाव फायनल करते आणि 5 लोकांचे नाव फायनल केल्यानंतर हे एका निवड समितीकडे जाते. लक्ष द्या, हे कुठं जातात? हे 5 लोकांची लिस्ट जाते शोध समितीकडून निवड समितीकडे. या निवड समितीकडे बघा आता आता निवड समितीकडे 5 लोकांची लिस्ट आली. आता काय करतील की बाबा हे निवड समितीमध्ये असणारे लोक या 5 मधून एक नाव फायनल करतील आणि राष्ट्रपतीकडे पाठवतील. म्हणजे ज्या व्यक्तीला आपल्याला मुख्य निवडणूक आयुक्त करायचे असेल, आयुक्त करायचं असेल, तर अशा नावाची शिफारस काय करतील राष्ट्रपतीकडे, आणि मग राष्ट्रपतीला ते मान्य करावं लागतं आणि मग ते निवड करावी लागते. आता असली घोळ इथंच आहे बघा. आता मग आता या निवड समितीमध्ये 2023चा जो कायदा आलाय संसदेकडून, या कायद्यानुसार कोण आहेत हा महत्वाचा मुद्दा. आता या निवड समितीमध्ये या कायद्यानुसार ज्या 3 सदस्यीय समिती आहे, या त्रिसदस्यीय समितीमध्ये एक आहेत पंतप्रधान, प्राईम मिनिस्टर. 2023च्या कायद्यानुसारची गोष्ट करतोय मी. एक आहेत पंतप्रधान, एक आहेत कॅबिनेट मंत्री, केंद्रीय कॅबिनेट मंत्री, आणि तिसरा व्यक्ती जो आहे या समितीतील तो आहे विरोधी पक्षनेता. कोणाचा? तर लोकसभेतील विरोधी पक्षनेता, विरोधी पक्षनेता. आणि जर का विरोधी पक्षनेता नसेल तर जनरली जो लोकसभेतील सर्वात मोठा पक्ष असेल त्या मोठ्या पक्षाच्या नेत्याला त्यावेळी पुरतं तेवढी मान्यता दिली जाते. ठीक आहे. तर अशा पद्धतीने 2023 मध्ये जो नव्यानं कायदा आला संसदेमध्ये, त्याच्यानुसार एक पंतप्रधान, दुसरं कॅबिनेट मंत्री, केंद्रीय कॅबिनेट मंत्री आणि तिसरं विरोधी पक्षनेता. आता हे 3 लोक, या 3 लोकांकडे जे शोध समितीनं 5 लोकांची लिस्ट पाठवली याच्यापैकी एकाला सिलेक्ट करतील आणि त्याचं नाव कोणाकडे पाठवतील? राष्ट्रपतीकडे. मी राष्ट्रपती पुन्हा इथं लिहितो खाली, म्हणजे समजायला सोपं होईल. राष्ट्रपतीकडे पाठवतील. म्हणजे बघा आता हे लिस्ट यांनी काय केलं, फायनलाइज केलं आणि त्याच्यापैकी एक नाव राष्ट्रपतीकडे पाठवलं, तर राष्ट्रपतीला त्याच्यावर मोहर लावावी लागते. आता ही झाली नवी पद्धत. आता तुम्ही म्हणाल बाबा याच्यामध्ये काय, म्हणजे नेमकं असं समजण्यासारखं काय? तर गोष्ट अशी की 2023 मध्ये म्हणजे हा कायदा येण्याच्या आधी सुप्रीम कोर्टाने जी पद्धत सांगितली होती, ज्याचा मी उल्लेख थोड्या वेळा आधी केलो, ती पद्धत अशी होती की सुप्रीम कोर्टाने म्हटलं की आम्ही जे पद्धत देतो तुम्हाला त्या पद्धतीमध्ये, म्हणजे हे निवड समितीमध्ये सुप्रीम कोर्टाने जे निवड समिती दिली होती त्या निवड समितीमध्ये कोण होते? तिथं सुद्धा 3च लोक होते. त्या मात्र त्या 3 लोकांमध्ये कोण होते? एक पंतप्रधान, जसेच्या तसा पंतप्रधान होतेच, प्राईम मिनिस्टर. दुसरं जो तुम्हाला कॅबिनेट मंत्री दिसतोय, या कॅबिनेट मंत्र्याच्या ऐवजी सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश होते. सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश, सरन्यायाधीश, सरन्यायाधीश. ठीक आहे. आणि तिसरा जो पर्सन होता हा विरोधी पक्षनेता, हा जसा तसा होता. बघा आता विरोधी पक्षनेते म्हणतो मी, लोकसभेचा विरोधी पक्षनेता. ठीक आहे, विरोधी पक्ष नेता, विरोधी पक्षनेता. आता बघा इकडे की बाबा हा कोणी दिलं मॉडेल? सुप्रीम कोर्टानं. सुप्रीम कोर्टानं सांगितलं की हे आम्ही पद्धतीतून निवड समिती अशी असली पाहिजे, या निवड समितीमध्ये हे लोक असले पाहिजे, एक पंतप्रधान, एक सरन्यायाधीश आणि एक विरोधी पक्षनेता. आता तुम्ही थोडा ऑब्झर्व करा याच्याकडे की बघा जर या समितीमध्ये पंतप्रधान असतील, जर या समितीमध्ये सरन्यायाधीश असतील आणि जर का या समितीमध्ये विरोधी पक्षनेता असेल. आता तीन रंगाचे तीन माणसं झाले. आता ज्या ठिकाणी सरन्यायाधीश आलेत तर सरन्यायाधीश जर स्वतः या प्रोसेसमध्ये इन्क्लूड असतील आणि एखाद्या व्यक्तीची जर का मुख्य निवडणूक आयुक्तपदी निवड करायची असेल तर सरन्यायाधीश पक्षपातीपणा करतील का? नाही करणार. आणि जर का पुन्हा या प्रोसेसमध्ये किंवा या निवड समितीमध्ये विरोधी पक्षनेता असेल तर तो सुद्धा पंतप्रधानाच्या विरोधात जाण्याचा प्रयत्न करेलच ना, आणि पंतप्रधान काहीतरी वेगळ्या माणसाला सिलेक्ट करण्याचा प्रयत्न करेल. म्हणजे ऐन केन प्रकारे आपण असं म्हणू शकत होतो की बाबा इथं कार्यकारी मंडळाचा हस्तक्षेप कमीत कमी आहे. का? कारण कार्यकारी मंडळाचा केवळ एकच माणूस दिसतो ना आपल्याला, पंतप्रधान. सरन्यायाधीश असल्यामुळे इथं पक्षपाती होणार नाही. म्हणजे जो आपण उद्देश घेऊन निवडणूक आयोगाची स्थापना करतोय की बाबा निवडणूक आयोगाचं काम काय आहे की निवडणुका पार पाडणे, निष्पक्षपातीपणे निवडणुका पार पाडणे. मग जर का निवडणूक आयोगातील लोकांच्या निवडणुकाच जर निष्पक्षपातीपणे झाल्या नाहीत तर खरंच मग निवडणूक आयोग निवडणुका तरी निष्पक्षपातीपणे घेईल का, पारदर्शीपणे घेईल का? नाही ना. आणि यामुळेच सुप्रीम कोर्टानं ही निवड समिती आपल्याला दिली होती. मात्र त्याच्यानंतर संसदेने जो कायदा आणला 2023चा हवाला, आणि याच्यानुसार म्हटलं की बाबा पंतप्रधान असतील, कॅबिनेट मंत्री असतील. बघा सरन्यायाधीशाला वगळलं, मुद्दा इथंच आहे. आता काय केलं की बाबा हा जो सरन्यायाधीश होता या सरन्यायाधीशाच्या ऐवजी याला सुप्रीम कोर्ट या नवीन कायद्यामध्ये याला वगळून केंद्रीय कॅबिनेट मंत्री आणला. आता मला सांगा की बाबा एका बाजूला पंतप्रधान, केंद्राचा माणूस, कार्यकारी मंडळाचा माणूस, दुसऱ्या बाजूला त्याचाच मित्र सहकारी कॅबिनेट मंत्री, केंद्रीय कॅबिनेट मंत्री, आणि तिसरा बिचारा काय विरोधी पक्षनेता. आता तुम्ही मला सांगा की बाबा तीन पैकी पंतप्रधानाला विरोध करण्याची हिंमत कॅबिनेट मंत्र्यांमध्ये तरी आहे का? नाही ना. आपल्याकडे कॅबिनेट मंत्र्यांचं काय स्थान आहे? पंतप्रधानांना म्हटलं तर म्हटलं, ठीक आहे. आणि म्हणून बघा शक्यता काय आहे की बाबा हे दोन्ही व्यक्ती म्हणजे पंतप्रधानांनी ज्यांच्या नावाची शिफारस केली त्याला हा सुद्धा पाठिंबा देणार आहे आणि विरोधी पक्षनेत्यानं होकार दिला का आणि नकार दिला काय त्याचा तेवढा काही इफेक्ट पडणार नाही. आणि बघा शेवटी काय की बाबा हे दोन्ही व्यक्ती जे आहेत हे कार्यकारी मंडळाचे माणसं आहेत, लक्षात येत आहे. आणि जो उद्देश आपण ठेवून या आयोगाची स्थापना केलोय, शेवटी या आयोगामध्ये सुद्धा हस्तक्षेप कोणाचा वाढेल तर कार्यकारी मंडळाचा वाढेल. आणि कार्यकारी मंडळाचा हस्तक्षेप कमीत कमी ठेवणे हेच तर आपलं उद्देश आहे ना. आपल्याकडे निवडणुका कशा व्हायला पाहिजेत, पारदर्शी व्हायला पाहिजेत. मात्र यांच्या या मंडळामुळे, या निवड समितीतील सदस्य संख्येमुळे, सदस्यांमुळे आपल्याला निवडणूक आयोगामध्ये पारदर्शिता कमी होत असल्याचं दिसून येतं असा बऱ्याच लोकांचा आक्षेप आहे आणि म्हणून याच गोष्टीला घेऊन बऱ्याचदा ही चर्चा रंगते ज्ञानेश कुमारच्या निवडीमुळे. आणि बघा आता gyanesh Kumar, आता ही पद्धत तुम्हाला समजली असेल, आता हे सगळं क्लिअर झालं असेल की बाबा हे का चर्चा रंगते. ठीक आहे, तर सध्याच्या घडीला ही प्रोसेस आपण फॉलो करतोय. आता बघा की बाबा gyanesh Kumar जरी 26वे मुख्य निवडणूक आयुक्त असले तरी जर का तुम्हाला याच्यानंतर विचारण्यात आलं की बाबा संसदेनं मान्य केलेल्या नवीन कायद्यानुसार 2023च्या कायद्यानुसार gyanesh Kumar हे पहिले मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून नियुक्त करण्यात आलेले पहिले मुख्य निवडणूक आयुक्त. एवढं लक्षात येईल तुम्हाला. एकूण किती? 26वे. याच्या आधी 25वे कोण? तर राजीव कुमार, आणि 26वे हे मात्र नवीन कायद्यानुसार निवडून आलेले gyanesh Kumar हे पहिलेच. ठीक आहे, तर कमीत कमी एवढं तुम्हाला समजणं अपेक्षित होतं. माझा उद्देश हा होता की बाबा निवडणूक आयोगाबद्दल सांगायला लागलं तर भरपूर काही आहे, मात्र या ठिकाणी आपण या मुद्द्याला थोडं डिस्कस करतोय आणि पुढील भाग एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये आपण वाटल्यास शेअर करूयात. तोपर्यंत नमस्कार.